दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेच्या विविध मागण्या मंजूर करा माजी सभापती अशोक देवपते यांची खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेच्या अनेक नागरिक समस्या असून त्यांच्या विविध मागण्या मंजूर करावेत अशी मागणी दक्षिण तालुक्याचे माजी सभापती अशोक देवकते यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे दक्षिण सोलापूर तालुक्यात वडापूर येथील बॅरेज अर्थात धरण मंजूर करावे दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर येथील भीमा नदीतून पाणी सीना नदीत आणून सोडावे भीमा सीना जोड प्रकल्प मंजूर करावे त्यामुळे सीना नदी काटावरील चंद्रहाळ औरात राजूरवाडी सीना नदी काठावरील वीस ते पंचवीस गावातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे यासह विविध मागण्या खासदार प्रणीती शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्याची माहिती माजी सभापती अशोक देवकते यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी मी अशोक देवकते माझी सभापती दक्षिण सोलापूर माझी सभापती जिल्हा परिषद सोलापूर कांदुरगाव येथून बोलतोय मान्य दक्षिण सोला मान्य खासदार प्रणितताई शिंदे यांना दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध विकास कामासाठी निवेदन मी परवा पंधरा तारखेला दिलेलं आहे दक्षिण सोलापूर तालुक्याच्या ज्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत शेतकऱ्याच्या मागण्यामध्ये मागण्यां निवेदन दिलेलं आहे आमची पहिली मागणी वडापूर येथे बॅरेज किंवा धरण झालं पाहिजे दुसरी मागणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर येथून भीमा नदीतून पाणी शिना नदीत आणून सोडलं पाहिजे शिना भीमा शिना जोड प्रकल्प मंजूर करावा तरच शिना नदी काटेल हत्तूर असेल वीस पंचवीस गावाचा हत्तूर हत्तूर वडकबाळ पनमुरली औरात आजूर वीस ते पस्तीस गावाचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे तो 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 मंजूर करावा अशी मी अशी अशी माझी निर्णय म्हटले आहे दुसरं म्हणजे बोरामणी वास बोरामळी वासंभासाठी एकूण योजनाशिवाय देगाव एक्सप्रेस करण्यासाठी निधी मंजूर झाला पाहिजे अशी माझी मागणी आहे दुसरी तालुक्यातील सर्व अनेक रस्ते खराब झाले ते सर्व रस्त्याचं डांबरीकरण झालं पाहिजे दुसरी शेतकरी अतिवृष्टी असेल दुष्काळ असेल कोरोना असेल महापुरुष हे सर्व या या कारणावर शेतकरी आर्थिक संस्था सापडले आहे तरी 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 केंद्र शासनाने शेतकऱ्यांचे कर्ज व वीज बिल माफ करावं अशी मी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करतो तसेच त्या मंदिरपेदी एम आय डीशी सुद्धा युगांना काम मिळालं मंजूरसुद्धा एम आय एम आय डीसुद्धा मंजूर करावी अशी माझी मागणी आहे तरी आमच्या खासदार लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे यांनी आमच्या विचार करून तुमच्या तालुक्याच्या विकासाला विकासाच्यासाठी स्वप्न साकार करतील अशी अपेक्षा आहे म्हणून त्यांच्या पंडितताई शिंदे यांच्या खासदारकीच्या खासदारकीची कारकिर्दी यशस्वी अशी शुभेच्छा देतो जय जय महाराष्ट्र ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा